Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
हिंगोली जिल्ह्यातील कळमनुरी तालुक्यातील सर्वात मोठी बाजारपेठ असलेल्या आखाडा बाळापूर पोलीस स्टेशन अंतर्गत अवैध धंदे राजरोसपणे चालताना दिसतात. अवैध धंद्याचे माहेरघर म्हणून ओळखले जाणारे बाळापूर पोलीस स्टेशन अंतर्गत जसे की डोंगरकडा बोर्डा, बाळापूर शहर, येलकी फाटा तसेच प्रत्येक धाब्यावर विनापरवाना देशी विदेशी दारू विक्री होत असल्याचे चित्र दिसत आहे. स्थानिक पोलीस स्टेशनचे कर्मचारी व अधिकारी अर्थपूर्ण व्यवहार करून गप्प तर बसत नाहीत ना. त्याचप्रमाणे हिंगोली जिल्ह्याचे स्थानिक गुन्हे शाखा सर्वत्र दबदबा असणारी एलसीबी टीम या अवैध धंद्याकडे पाठमोरे का बरं होताना दिसतात, अशी चर्चा बाळापूर पोलीस स्टेशन अंतर्गत सामान्य नागरिक करताना दिसतो आहे. या अवैध धंद्यामुळे गोरगरीब जनतेची संसार मात्र उद्ध्वस्त होत आहे. या सर्व अवैध धंद्यावर रिलीज कार्यवाही करून बंदोबस्त करावा, अशी सूचना नागरिकांमधून मागणी होत आहे. महाराष्ट्र न्यूज टुडे मराठवाडा विभागीय प्रतिनिधी परशुराम जाधव सह आरोही जाधव.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.